नमस्कार सध्या आपण फलटण शहरामध्ये आहोत ज्ञान ज्योती करिअर अकॅडमी या ठिकाणी सध्या आहोत सत्तावीस तारखेला जो प्रकार घडला निंबूत येथे आदरणीय निंबाळकर सर यांच्यावर जो गोळीबार झाला त्या गोळीबारामध्ये ते अं मृत्यूमुखी पडले आहेत गौतम काकडे हे आरोपी त्यांना पोलिसांनी अटक केली आहे खरं खर तर ह्या प्रकरणाची सर्वत्र महाराष्ट्रभर चर्चा होत होत आहे रणजित निंबाळकर सर हे बैलगाडा क्षेत्रातील नामवंत बैलगाडा मालक म्हणून त्यांची ओळख होती यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे त्यांच्या निधनामुळे ते एक अकॅडमी चालवत आहेत ज्ञान ज्योती करिअर अकॅडमी सध्या त्या अकॅडमी मध्ये आपण आहोत ते येथील विद्यार्थी हे सुद्धा दुःख व्यक्त करत आहेत सर्व सर्वत्र शोकाकुल वातावरण आहे आपण त्यांच्याशी बोलणार आहोत त्यांचा स्टाफ आहे त्यांचे विद्यार्थी आहेत काय नेमक चालू आहे किंवा त्यांच्या शिफ्ट त्यांच्या भावना आपण जाणून घेणार आहोत रणजित निंबाळकर सर आपल्यामध्ये येत आता आणि तुम्ही स्टाफ मध्ये एकत्र काम करत होता काय भावना आज विश्वास बसत नाही की सर नाही येत म्हणून कारण की एक धक्काच होता आमच्यासाठी तो की एवढा मनमेळ व्यक्ती जो आहे तो आज आम्ही रोज सरांबरोबर सहकार्य आम्ही रोज असा सरांबरोबर तर साहजिकच ह्या गोष्टी आज मानसिक मन आपला ऍक्सेप्टच नाही करत की सर नाही आता आम्ही सरांतून आले कोण अॅक्सेप्टच नाही होत की सर आपल्यात नाही येत म्हणून हे अजून आम्हाला बरेच दिवस लागतील की सर या गोष्टी मानसिकच तयार नाही होत की आज सर आपल्यात नाहीच म्हणून कारण की सरांचा एक आमच्यावरती भरपूर विश्वास की तुम्ही तुमच्या पतीने तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या त्या पद्धतीने तुम्ही करू शकता तुम्हाला मुलांना जसं घडवायचं त्या पतीने तुम्ही मुलांना प्रत्येक विषयामध्ये कसं ते करायचं सरांनी आपल्याला त्या गोष्टी बऱ्याच सांगितल्या मग त्यानुसार आम्ही सगळ्या गोष्टी करत होतो आणि सर काही जरी अडचण वगैरे आली आपल्या घरामध्ये कुठे जरी काय जर झालं तर सर लगे फोन केला गेले की सर तिथे दहा असायचे म्हणून एक जवळचा भाऊस गेला तो आमच्या त्यामुळे एक खूप म्हणतो आपण खूप बोलायचं येत नाही अशा गोष्टी घडलेल्या आहेत आता त्यांच्या जाण्यामुळे खर तर बैलगाडा क्षेत्रामध्ये पोकळी निर्माण झाले ते आता या अकॅडमी मध्ये सुद्धा पोकळी निर्माण झाली आता ही कशी भरून काढणार आणि पुढची वाटचाल कशी असणार आम्ही अकॅडमी चालूच ठेवणार आम्ही अकॅडमी बंद नाही ठेवणार आहे आम्ही मुलांना एक आतापर्यंत ज्या गोष्टी जसं इथून क्लास चालू होता तसाच इथून पुढे क्लास चालू राहील तो बंद आम्ही करणार नाही तो क्लास ज्ञानदानाचं जे काम आहे ते त्यांच्यापेक्षा त्यांच्यासारखं त्यांच्यासारखं सरांसारखं आम्ही त्या गोष्टी आता पण सरांनी आम्हाला ज्या गोष्टी शिकवल्या त्याच पद्धतीने आम्ही इथून पुढं त्या गोष्टी आम्ही क्लासेस जे आहेत सरांचे आहेत ते चालूच राहतील आपल्यासोबत विद्यार्थी आहेत विद्यार्थ्यांच्या काय भावना आहेत जाणून घेऊया आपण काय भावना आहेत आमचे सर गेले त्यामुळे आम्हाला तर खूप दुःखच आहे कारण आमचे सर आम्हाला रोज यायचे वगैरे काहीतरी सांगायचे आणि ते आमच्या घरातले असल्यासारखेच होते कधीही त्यांनी असा भेदभाव केला नाही की तू जुनी आहे तू नवीन आहे असं कधीच केलं नाही काहीही झालं ना तरी ते आम्हाला त्यांच्याबरोबरच जेवाय वगैरे कुठेही बाहेर गेलं ना तरी ते आम्हाला त्यांच्याबरोबर न्यायचे त्याच्यामुळे आज आता आम्ही सर गेल्यापासून तर आमचे लेक्चर नाही ग्राउंड नाही काय नाही खूप सगळे असं संकट आले वाटते आणि सरांची गाडी आली ना तरी त्यांना असं वाटायचं की सर आले सगळे दोन मिनिटात लेक्चर मध्ये यायचे त्याच्यामुळे सगळे आता जरी मध्ये आहेत आता पोरींचे ग्राउंड वगैरे झालेत आता त्यांचे लेक्चर झाले पाहिजेत हे ना चुकीचं झालं असं सर्वांना तर वाटतंय आणि त्याला भेट न्याय भेटलाच पाहिजे रणजित सरांना न्याय हा भेटलाच पाहिजे काही झालं तरी रणजित सरांना न्याय भेटलाच पाहिजे आता ते गेल्यामुळे रणजित सर गेले जरी असले तरी अंकिता मॅडम आमच्या पाठीशी गंभीरपणे उभ्या आहेत आणि रणजित सरांचं स्वप्न होत की त्यांच्या अकॅडमीतली सर्व मुलं व्यवस्थित यशस्वी झाली पाहिजेत भरती झाली पाहिजेत आणि सरांचं ते स्वप्न आम्ही साकार करण्यासाठी आमचे शंभर टक्के प्रयत्न करू आणि आम्ही सगळ्या भरती होऊन दाखवूच अजून वेगळं त्यापासून आम्हाला दुःख तर होतच पण त्या दुःखासाठी आम्ही आता लढणार आहोत त्यांना असं वाटलं की आमच्या सरांचं नाव आता कुठेतरी मोठं झालं होतं ते त्यांनी खराब करण्यासाठी आमच्या सरांना ह्या सगळ्या घटना केल्या पण काही झालं तरी आता सरांचं नाव कुठं तरी मोठं होत होतं पण त्याच्यापेक्षाही आम्ही नाव मोठं करून दाखवणारच आणि सरांचं एक स्वप्न होतं की सरांच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी भरती झाल्या पाहिजे पण ते सरांचं तेही स्वप्न आम्ही पूर्ण करणार आहोत आणि आमचा सुंदर बैल तोही आम्हाला परत हवा हवा आहे आणि आमच्या सरांना अन्याय हा भेटलाच पाहिजे काही झालं तरी त्यांच्या या छोट्याशा चिमुकलीकडे बघून तरी हा न्याय दिलाच पाहिजे आम्ही खचून आमच्या पाठीशी उभे असणारे सतत आमचे रणजित सर गेले तरी सुद्धा त्यांची इच्छा होती की त्यांच्या सर्व पोरपुरी भरती झाल्याच पाहिजे त्यामुळे आम्ही न खचता त्यांचा एक शब्द कि मी आहे तू कर हा शब्द सगळ्यात मोठा होता सगळ्यात पॉवरफुल होता की तू करू शकतेस तू कर आणि आम्ही तो शब्द सतत आठवून प्रत्येक गोष्ट करणारे न खसता सगळ्या पोरीन सगळे पोर शंभर टक्के एकशे एक टक्का भरती होऊन दाखवणारच आहे पण आम्ही भरती आमच्या मार्गाने निघून जाऊ पण त्यांची मुलगी त्यांची बायको इथेच राहणार आहे त्यासाठी न्याय न्यायालयाने त्यांना त्या दोघींसाठी न्याय दिलाच पाहिजे आणि त्यांना द्यावाच लागेल त्यांना दिलाच पाहिजे एवढीच इच्छा आहे आमची रणजित सर गेल्यापासून सगळे तर असे दुःखीचे पण आता ते गेलेत म्हणून सगळे असे मागण्या सरणार सगळे चांगले आहे ना आम्ही प्रयत्न करणार भरती होणार आमच्यासोबत शिंदे सर संकेत सर हे येतात सर आहेत ग्राउंड घ्यायला तर सर सोबत मॅडम सुद्धा आहेत त्याच्यामुळं काय हे नाही वाटत पण सर गेले त्याच्यामुळं एक आमचा आधार गेल्यासारखं झालंय पण आम्ही सगळे त्याच त्याच ताकदीनं प्रयत्न करून भरती होण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू खर तर रणजित निंबाळकर सरांचा मृत्यू झाल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होते सध्या त्यांचं कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे त्यांची जी अकॅडमी आहे त्या चे जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा न खचता हिथून पुढे अं भरती होण्याच्या भरती होण्यासाठी प्रयत्न करणार आहेत आता आपण त्यांच्याशी बातचीत केली कॅमेरामॅन